नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महिनाभर टिकणारी कुरकुरीत मसाला डाळ कशी बनवायची ते बघणार आहे. अतिशय खुसखुशीत होते आणि चटपटीत लागते. तर इथे बघा, 1 कप चणा डाळ आणि यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा सोडा घेतलेला आहे. आता त्यानंतर इथे डाळ भिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ मी 6 तासांसाठी स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतली. त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घातलं आणि सोडा घातलेला आहे. त्यामुळे काय होतं, डाळ आपली छान फुगते, हलकी फुलफुलीत होते. आता डाळ ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे, म्हणजे यामधलं जे सोड्याचा अंश आहे, सोड्याचं जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. आता त्यानंतर इथे घेतलेले आहे मी पाव कप शेंगदाणे. हे शेंगदाणे छान असे 6 तासांसाठी भिजवून घेतलेले आहे. यामध्ये सोडा वगैरे आपल्याला बिलकुलही घालायचा नाही, असेच भिजवायचे आहे. तर स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता आपल्या अर्धा तासासाठी आता यातलं आपल्याला पाणी काढून टाकायचं आणि अर्ध्या तासासाठी फॅनखालीही सुकवून घ्यायचे आहे. चला आता यातलं आपण पाणी काढून घेऊ आणि ही डाळ पूर्णपणे सुकवून घेऊ. तर बघा, डाळ आणि शेंगदाणे छान असे आपण फॅनखाली अर्धा तासासाठी सुकवून घेतलेले आहे. यामध्ये बिलकुलही पाणी ठेवायचं नाही, हाताला अजिबात पाणी लागत नाही. या अर्थी आपली डाळ आणि शेंगदाणे छान असे सुकलेले आहे, पाणी बिलकुलही नाही. आता त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. चवीनुसार मीठ, 20 ते 25 कढीपत्त्याच्या पानं घेतलेले आहे आणि एक लसणाची गड्डी त्याच्या पाकळ्या करून थोड्या थोड्या टेचून घेतलेले आहे. 1 चमचा इथे मिरची पावडर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अर्धा चमचा इथे चाट मसाला घेतलेला आहे. आता चला आपण सुरुवात करूया. तर बघा, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. आता आपण किती गरम झालं ते चेक करूया. एक डाळीचा दाणा आपण यामध्ये घालायचा आहे. बघा, पटकन वरती येतो, त्या अर्थी समजायचं आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता इथे घेतलेली मी आहे गाळणी. आता ही गाळणी आपल्याला यावरती ठेवायची आहे आणि खूप जास्त टाकायचं नाही, फक्त मूठभरच टाकायची आहे. बघा, अशा पद्धतीने टाकायची आणि बुडबुडे आहे, एकदा बुडबुडे कमी झाले की समजायचं आपली डाळ ही छान अशी तळली गेलेली आहे. खूप जर घाई केली तर समजायचं की आपली डाळ ही कडक राहते आणि कमी वेळात जर तळली तर ती एकदम अशी सादळल्यासारखी होते. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला तळायची आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता थोडीशी आता कच्ची आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची. बघा अशा पद्धतीने, आणि चमच्याने आपल्याला हलवत राहायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बुडबुडे आता कमी झालेले आहे. डाळ आपण काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे डाळ बघू शकता, पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि मगच भांड्यामध्ये काढायची आहे. तर बघा त्याच पद्धतीने आपण पुन्हा ही डाळ मुठभर घालायची आहे. बघा अशा पद्धतीने बुडबुडे येतात. डाळ तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण काळजीपूर्वक करायचं. कधी कधी डाळ ही अंगावर उडू शकते. छान अशी आपण सोड्यामध्ये भिजवली त्यामुळे छान अशी फुलल्या जाते आणि हलकी फुलकी होते आणि कुरकुरीत होते, खायला अप्रतिम लागते. तुम्ही जर माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा बुडबुडे कमी झालेले आहे. आता आपण डाळ काढून घेऊ आणि अशा पद्धतीने आपण सगळी डाळ ही तळून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता, तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. खूप छान अशी डाळ तळल्या गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊ आणि सगळी डाळ अशीच तळून घेऊ. तर बघा आपले शेंगदाणे तळायचे आहे. डाळ सर्व तळून झालेली आहे. आता आपण शेंगदाणे टाकूया. आता शेंगदाणे टाकताना आपल्याला हळूहळूपणे टाकायचे आहे आणि आपण जसे चिवड्याला तळतो त्याच पद्धतीने आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. तर बघा शेंगदाणे सुद्धा छान असे तळलेले आहे, एकदम हलके फुलके झालेले आहे. आता अशा पद्धतीने आपण सगळे शेंगदाणे तळून घेऊ. शेंगदाणे आपले तळून झालेले आहे. आता आपल्याला लसूण तळायचा आहे. आता लसूण तळताना आपल्याला कुरकुरीत असा होईपर्यंत तळायचा आहे. त्यामुळे काय होतं, जर थोडाफार जरी ओलसरपणा त्यामध्ये राहिला तर आपली ही मसाला डाळ आहे ती डाळ ओलसर होते, सादळले जाते आणि वातड लागते. त्यामुळे आपल्याला लसूण हा अगदी कुरकुरीत असा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर बघा आपण लसूण हा सालीसकट घेतला होता, त्यामुळे चव खूप छान लागते. तर बघा लसूणसुद्धा आपला छान असा कुरकुरीत झालेला आहे. आता हा सुद्धा आपण काढून घेऊ.
आता त्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपल्याला कढीपत्ता. थोडंसं सावकाश टाकायचा आणि बाजूला व्हायचं, त्यामुळे काय होतं, ओला कढीपत्ता आहे तो अंगावर उडू शकतो. कढीपत्ता आपल्याला एकदम कुरकुरीत आणि कुडकुडीत होईपर्यंत एकदम खुळखुळ आवाज आला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर बघा, कढीपत्तासुद्धा आपला छान असा तळून झालेला आहे. तर बघा, निथळण्यासाठी मी पिठाची जी चाळण असते त्यामध्ये ठेवलं होतं, कारण काही एक्स्ट्राचं तेल असेल ते खाली राहील, पण सगळं तेल हे निघून गेलेलं आहे आणि तुम्ही आवाज बघू शकता. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला मसाला. आता इथे चवीपुरतं मीठ, त्यानंतर चाट मसाला आणि मिरची पावडर. आता हे पटकन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गरम गरम असतानाच याला मसाला चिकटला जातो आणि छान अशी आपली मसाला डाळ तयार होते. बघा, अशा पद्धतीने आपण मिक्स करणार आहोत. आता आपण चमच्याने मिक्स करून घेऊ. तर बघा, आपण चमच्याने हे सगळं मिक्स करून घेणार आहे. अतिशय सुंदर आणि एकदम अशी कुरकुरीत डाळ तयार झालेली आहे. याआधीसुद्धा मी शेंगदाणे, कढीपत्ता आणि लसूण न टाकता गणपती विसर्जनाच्या दिवशी जी प्रसादाची डाळ असती ती डाळसुद्धा मी बनवली होती. खूप सुंदर झालेली, तीसुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अतिशय सुंदर अशी डाळ तयार झालेली आहे. आता ही डाळ पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि नंतरच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, कारण थोडा जरी याला ओलसरपणा लागला तरीही सादळल्यासारखी होते आणि खातानासुद्धा वातड होते, दात दुखतात. खूप छान अशी कुरकुरीत झालेली आहे. एक कपामध्ये भरपूर सारी अशी मसाला डाळ तयार झालेली आहे. ह्या पद्धतीची डाळ तुम्ही मुलांना मधल्या भुकेच्या वेळेससुद्धा बनवून देऊ शकता, प्रवासामध्ये खाऊ शकता किंवा एरवीसुद्धा भूक लागली तरी तुम्ही खाऊ शकता. खूप छान असे हे डाळ आहे, मसाला डाळ आहे. तरी एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.